हा व्हिडिओ खूप इमोशनल आहे. माझ्या लहानपणाच्या आठवणीमध्ये असा आठवण करून देणारा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. हाय, हॅलो, नमस्कार Maharashtra, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर व्हिडिओ बनवण्याचं खूप खास आणि वेगळं कारण आहे, कारण की मी जेव्हा लहान होते तेव्हा माझी मम्मी असा कोणता देव नाही, असा कोणता देव नाही जे मम्मीनं माझ्या असा म्हणजे धरला नाही, त्याला पूजलं नाही आणि त्याची सेवा केली नाही, असा कोणताच देव नाही. तर मी लहानपणी दोन हजार आठ, दोन हजार सात, दोन हजार नऊ असं मी बघितलेलं आहे मम्मीचा स्ट्रगल. मम्मीचा खूप मी स्ट्रगल बघितलेला आहे. आणि मी तेव्हा हिनवायचे मम्मीला की काय देवदेव करतीस तू, काय देवदेव करतीस आणि काय भेटणार आहे तुला देवदेव करून, असं मी स्वतः म्हणले स्वतः. जे मी आत्ता मार्गदर्शन करते ना की करा बाबा करा, हे केल्यानं ते होतंय, ते केल्यानं हे होतंय, तेव्हा मला वाटायचं लहानपणी, म्हणजे आमची परिस्थिती तेव्हा मध्यमवर्गीय होती लहानपणी. माझे वडील ते असं म्हणजे नाही का, तेव्हा दिवस नव्हते बरोबर. तर तेव्हा वाटायचं की का अशी मम्मी करते, उगं देवदेव करून पण काय उपयोग नाही, देव कुठं ऐकायला, देव कुठं द्यायला आपल्याला चांगलं म्हणजे करायला आपलं वगैरे असं वाटायचं काहीतरी म्हणजे. तर जे जे देवदेव मम्मीनं केले त्या त्या मी देवाला म्हणलेली की हे करती ते करती ते काय सगळं म्हणजे. तर आता मी ते सगळे देव मम्मीच्या पावलावर पाऊल ठेवून, तरी अजून तेवढे नाही, त्याच्यापैकी अर्धेच झालेत माझे. तिची बरोबरी तर कोणीच करू शकत नाही, मीच काय कोणीच तिची बरी बरो बरोबरी करू शकत नाही. माझी बोलतानाच बोबडी वळायली, करताना तर काय होईल की. तर तेवढी नाही केले मी आत्ता सध्या पण तेवढे नाही केले, थोडेच केलेत मी. तर त्याच्यातून पण मला असं खूप काही गोष्टी भेटल्या परमार्थाच्या माध्यमातून, देवदेवाच्या माध्यमातून. मी ज्या गोष्टी केल्या आपल्या संसारासाठी, मम्मीनं जे केल्या त्या मी केल्या सगळ्या, त्याचं मला फळ पण भेटलं. म्हणून मला आता वाटायले की मम्मी त्या टायमाला करत होती ते बरोबर करत होती. मम्मीला थोडं उशिरा भेटलं फळ, मला लवकर भेटलं. पण त्या टायमाला मी हिनवले मम्मीला, सगळं केले. पण आता वाटायले की मम्मीनं बरोबर केलं आणि ते सगळं मम्मीनं जे जे केलं ते ते मला करायची वेळ आणली आणली देवानं. आणि माझ्याकडून देवदेव सगळं करून पण घ्यायला देव, अजूनसुद्धा माझ्याकडून देव करून घ्यायला आहे.
असं झालं ते. तर आपल्याला देव आपल्याला देव भाग पाडते की बाबा या माझ्या मार्गामध्ये, या मा माझ्याकडे तुम्ही करा असं, या असं म्हणून मला तर असं वाटते बाबा. माझ्या अनुभवावरून तर मी तुम्हाला सांगायले की देव बोलवल्याशिवाय आपण कोण जाणार आहे. जेव्हा देव बोलवल या माझी सेवा करायला, आपल्या नशिबात जे आहे लिहिलेलं किंवा नाही का भोगायचं, ते देव पूर्ण आपल्याकडून करून घेते. आणि मी जेवढं मम्मीला बोलले केले सगळं, बाबा हे काय केलंस तू, करू नको, ते केल्यानं काय होत नाही काय नाही, ते मी सगळं मला करावं लागलं. तर असं माझ माझं सांगण्याचं एवढंच कारण आहे की कोणी जर का देव देव करत असेल तर त्याला हिनवू नका, त्याला हिनवू नका आणि त्याला काय म्हणू नका बाबा की तू हे काय करायलास, तू ते करू नको, ते केल्यानं काय होत नाही असं तसं. तर त्याला हिनवू नका आणि त्याला काही बोलू नका. ते करायला ना तर त्याला करू द्या, त्याला करू द्या आणि तुम्ही पण त्याच्या सोबतीला करा. माझ्या अनु अनुभवावरून तर मी तुम्हाला सांगायले की होईल तेवढं तुम्ही पण करा आणि जे करायले त्याला पण प्राधान्य करा, सपोर्ट करा की कर बाबा, आज नाही तरी तुला फळ भेटलं तर उशिरा भेटेल, जोपर्यंत तुझे नाही का ते वाईट वाईट तुझे जोपर्यंत नशिबामध्ये तुझे आहे तर ते सोसायचं भोगायचं, ते तू सगळं भोगणं झाल्यावर दमानं तुला भेटल, पण नक्की भेटल. कारण की मला भेटलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगायले, देवदेव करा. मला आत्ता ह्या गोष्टीचं वाईट वाटायले की मी मम्मीला उगाच म्हणले त्या टाईमला, आणि मी देवाला असं हातसुद्धा जोडत नव्हते, हातसुद्धा लग्नाच्या अगोदर. आणि लग्न झाल्यावर मला म्हणजे नाही का देवानं माझ्यावर अशी अशी वेळ आणली की मी जे भाग पडले की देवाला असं न नदम नतमस्तक होण्यासाठी, आणि देवानं माझ्याकडून सगळी ती सेवा करून घेतली, थोडी घेतली, अजून अजून पुढे घेईल देव करून. तर मी नक्की करेल, मी मागं पुढे काहीच बघणार नाही. मी पारायणला प्रत्येक पारायणला बसेल, माझ्याच्यानं होईल तेवढं मी देवाला शंभर टक्के माझा वेळ देईल, वेळ देईल म्हणजे देईल, आणि मी नक्की करेल. तर कसा वाटला कसा नाही ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.